नमस्कार, माझं नाव संतोष सुदाम Sable. अ, माझं वय त्रेचाळीस चव्वेचाळीस चालू आहे, रनिंग चव्वेचाळीस. मी दोन हजार एकोणीस जेव्हा कोविडच्या वेळी मी इथे ॲडमिट होतो, मला कोविड झालेला. त्यानंतर मी माझ्या शुगरला घेऊन खूप परेशान होतो आणि शुगरचं ट्रीटमेंट चालू होती, पण ते नीट होत नव्हती सर, अ, माझी शुगर कंट्रोलमध्ये येत नव्हती. मग मी ते आलो Madhavbaug, मला कळलं, मी अ, इन्स्टाला आणि ह्याच्या मी सर्च केलेलं तेव्हा मला कळलं की Madhavbaugमध्ये काय होतं, हृदयाची बस हृदय शुद्धीकरण कसं असतं, कारण डायबिटीज झालं तर हृदयाचे रोग तर होणारच होणार. त्यासाठी मी इथे पहिला आलो. मला शुगर तीनशे, साडेतीनशे, चारशे असायची शुगर. मग मी इथे आलो. इथे मी सात दिवस मला ॲडमिट करण्यात आलं. ॲडमिट केल्यानंतरचा माझा जो प्रवास झाला सात दिवसात, सात दिवसात माझं कमीत कमी दहा ते बारा किलो वेट कमी झालं पहिली गोष्ट तर. आणि शुगर इथे जी टी टी टेस्ट होते. जी टी टी टेस्ट म्हणजे आपल्या शुगर सात दिवसानंतर शुगर आपल्याला खायला देतात आणि दोन तासानंतर शुगर चेक करतात. ती शुगर पण माझी मी पास झालेलो या जी टी टी टेस्टमध्ये. म्हणजे सात दिवसात मला जो एक्सपिरियन्स इकडचा आलेला, सकाळी जे साडेचार वाजता उठून तो चहा चहा पिल्यानंतर जे ई सी जी आणि रनिंग, वॉकिंग, yoga आणि पंचकर्म ह्याच्यात जेवढा बिझी झालेलो सात दिवसानंतर खरंच मला नवीन जीवन भेटल्यासारखं झालेलं. आणि परत दोन हजार आता पंचवीस चालू आहे. माझ्या आईला हार्टचा थोडा प्रॉब्लेम झाला. मी इथे तिथे न जाता डायरेक्ट इथे Madhavbaugमध्ये घेऊन आलो. दोन दिवसात माझी आई बरी झाली आहे, स्टेबल झाली आहे. आणि खरंच Madhavbaugचे खूप आमच्यावर उपकार आहेत. Madhavbaugमुळे आम्हाला नवीन जीवन भेटलं आहे. खरंच Madhavbaugमुळे आम्ही आता माझी तब्येत बघा, मला दोन हजार एकोणीसला जो प्रॉब्लेम झालेला, मी आता रोज सकाळी वॉकिंग करतोय, चालतोय, फिरतोय. माझी शुगर कंट्रोलमध्ये, कारण मी ती ट्रीटमेंट जशी इकडे सात दिवसानंतर झाली माझी, माझ्या अंधेरीत मी राहतो, अंधेरीतमध्ये यांचे क्लिनिक आहेत, ठिकाणी ठिकाणी यांचे क्लिनिक आहेत, त्या क्लिनिकमध्ये माझी ट्रीटमेंट चालू आहे. ते ट्रीटमेंट हर हप्त्याला मी घ्यायला जातो, म्हणजे पंचकर्म हर हप्त्याला होत घेतो आणि त्यांच्याच गोळ्या, आयुर्वेदिक गोळ्या चालू आहेत. त्यामुळे माझे एकदम शुगर स्टेबल आहे, मला काही टेन्शन नसतं. मला खूप म्हणजे मी चिडायचो भरपूर, शुगर असल्यामुळे चिडचिड खूप व्हायची, आता ती पण लेवलला आलेली आहे. खूप भारी वाटतंय Madhavbaugमध्ये आल्यामुळे.